मी किशोर पुंडलिक कारेकर कोरपण्यावरून बोलून राहिलो आहो. मला पंतप्रधान आवास योजनेगट सतरा अठरामध्ये घरकुल मंजूर झालेले आहे. परवानगी दिल्यानंतर मी नगरपंचायत हातवारी लेआउट टाकले आहे व आपल्या बांधकामाला सुरुवात केलेली आहे. केले माझा जोत्याचे काम पूर्ण झालेले आहे. जोत्याचे काम पूर्ण झाल्यानंतर डाखरे मॅडम प्रशासन येऊन माझी जोत्याची चौकशी केलेली आहे. केल्यानंतर मला बिल टाकण्यासाठी सांगितले आहे. वारंवार चकरा मारून मी तुम बिल टाकलेले नाही. अप्लिकेशन केले आहे. आठ दिवसात दहा दिवसात टाकणार आहो असे पिदुरकर साहेब म्हणत होते. त्यानंतर मी वारंवार चकरा मारून काही मला बिल मिळालेले नाही आहे. त्याच्यानंतर मी उपोषणाचा अर्ज दिलेला आहे, तरीसुद्धा मला बिल मिळत नाही आहे.